गुड मॉर्निंग सगळ्यांना, कसे आहात सगळे? आणि ना बाहेर मस्त असा पाऊस पडून राहिलेला आहे आणि मी चहा घेऊन राहिलेली आहे. अशा वातावरणामध्ये मस्त गरम गरम चहा प्यायला मजा येते ना. चला म्हटलं बाहेरच बसावं थोडंसं. अपेक्षा काही शाळेत गेली नाही आज, कारण चांगलाच पाऊस सुरू होता. सक्षम ट्युशनला चाललेला आहे, उठला आहे तो. तर छान असं वातावरण झालेलं आहे मस्त. आता तीन चार दिवसापासून नव्हता पाऊस, आजच आलेला आहे. वातावरण ढगाळ व्हायचं, मात्र पाऊस काही येत नव्हता. तर चला,
तर सक्षम निघाला होता ट्युशनसाठी. तर अपेक्षा तर नव्हती चालली आज, मात्र आस्था चालली होती शाळेला. तर मग सक्षम तिलाही घेऊन गेला, कारण पाऊस येत होता. तर आस्था आणि अपेक्षा एकाच शाळेत आहे आणि सक्षमही आधी त्याच शाळेत होता.
सक्षम गेला आत्ताच ट्युशनला. आणि आता जी आपली सकाळची रोजची कामे आहे ती आवरते मी आणि भेटते मी तुम्हाला थोड्या वेळाने.
तर इडलीसाठी मी थोडंसं डाळ तांदूळ भिजत घातलेले आहे आणि इकडे दूध ठेवलेलं आहे मी तापवायला, कारण पनीर बनवते मी. घरी थोडं शिल्लक होतं दूध, तर म्हटलं चला थोडंसं पनीर बनवून घेऊ, त्याची भाजी होऊन जाईल. तर हे बॅटर ठेवते मी संध्याकाळी ना, मग बघूया इडली करायची की काय करायचं. तर हे बघा फूल किती सुंदर उगवलेलं आहे, मस्त असा डार्क गुलाबी रंग आहे याचा. तर इकडे जरा मागे फेरफटका मारायला आली मी. इकडे मागे आलं की इकडे झाडांमध्ये आल्याशिवाय काही गमत नाही मला. आणि मस्त आता हे झाडांचे ना जे वाळलेली फुलं होती ती सगळी तोडून घेतली मी. आणि ही छोटी फुलं आहेत गुलाबाची, लाईट पिंकमध्ये, काही लाल गुलाब आहे, काही ला पिंकमध्ये आहे, लाईट शेडमध्ये. आणि हे झाड जे दिसतंय ना, तर हे मी नर्सरीमधनं विकत आणलं होतं. तर आणल्यानंतर मला वाटते जवळपास दोन महिने राहिलं, त्याच्यानंतर ना ते वाळल्यासारखं झालं होतं. आणि मग अगदी छोटीशी फांदी त्याची राहिली होती त्याच्यामध्ये, पण मी ते काही काढून टाकली नाही, म्हटलं बघूया पावसाळ्यात. तर आता ना छान कळ्या पण आल्या आणि ग्रोथ पण झाली आहे त्या झाडाची छान. आणि याच्यामध्ये बघा मी छान शिंपले वगैरे टाकून ठेवलेले आहे या झाडामध्ये. आणि याला जेव्हा फुलं लागतात ना, व्हाईट कलरमध्ये छोटी छोटी फुलं लागतात, तर छान दिसतं तेव्हा झाड. आणि हे लिलीचे ज्या बिया आहेत त्या परत मी काढून ना याच्यामध्ये टाकून देत असते, त्या कारण इकडे तिकडे उडतात पडल्यानंतर आणि कोणत्याही झाडात पडल्या की त्याच्यामध्ये ते झाड उगवत असतं. त्याच्यामुळे माझं लक्ष गेलं की मग ते काढून मी त्या झाडामध्येच टाकून देत असते. तर आता झाडामध्ये गेलीच होती तर लक्ष गेलं ॲलोवेराकडे, तर म्हटलं चला थोडासा तोडते आणि चेहऱ्यावर थोडा लावून घेते. आता आंघोळ वगैरे व्हायची आहे तर, नाहीतर मग कधी कधी कसं आंघोळ वगैरे झाल्यानंतर आठवते तर मग कंटाळा येतो लावायला. तर म्हटलं चला आता लावूनच घेते. तर तेच ॲलोवेराचं ते जेल मी त्या पानातनं काढून घेतलं आणि अगदी घरी आहे तर छान रेमेडी आहे आपल्यासाठी, घरच्या घरी आणि काही त्याचे साईड इफेक्ट नाही, काही नाही. आपल्या चेहऱ्यासाठी स्किनसाठी छान असतं ते ॲलोवेरा. केसांसाठी सुद्धा खूप छान असतं. केसांना वगैरेही लावत असते मी अधूनमधून कधी कधी. तर तेच मग ॲलोवेरा मी चेहऱ्यावर छान व्यवस्थित अप्लाय करून घेतलं आणि थोडा वेळ ना त्याला ॲब्झॉर्ब होऊ दिलं चेहऱ्यामध्ये आणि मग ना धुवून घेतला चेहरा. तर बघा इकडे मस्त असा पाऊस सुरू आहे आणि कामं करता करता ना बाहेर थोड्या थोड्या वेळात येऊन बघत असते मी. असा पाऊस सुरू राहिला की छान वाटतं बघून. बघा किती पाऊस सुरू आहे.
फुलं खूप सुंदर निघाले आहेत. आत्ताच आंघोळ वगैरे झाली आणि इकडे मी स्वयंपाकाला लागलेली आहे. तर स्वयंपाकामध्ये भात वगैरे झालेला आहे माझा आणि इकडे ना मसाला करून घेतलेला आहे मी पनीरची भाजी करण्याकरिता आणि इकडे कणिकही मळून ठेवलेली आहे. तर पनीर कसं बनलेलं आहे ते दाखवते मी तुम्हाला.
तर कधी कधी दूध वगैरे शिल्लक राहिलं घरी आणि भाजीला काही नसलं की मग अधूनमधून मी करत असते असंच, घरी पनीर बनवून घेते आणि मग भाजीला होऊन जाते ते पनीर. तर छान अगदी सॉफ्ट बनलं होतं मस्त बघा आणि अगदी फ्रेश छान घरी बनलेलं ताजं ताजं पनीरची भाजी छान लागते खायला. तर मग मसाला वगैरे केलेला ना कढईमध्ये टाकून घेतला मी. त्याच्यामध्येच आधी मसाला भाजून घेतलेला होता आणि त्याच्यामध्येच मग भाजी फोडणी घातली मी. तर अपेक्षा म्हणत होती की पनीर मम्मी मीच कापणार म्हणून, तर तिनेच मग पनीर कापायला घेतले होते. तर बघा छान झालेलं आहे पनीर, एकदम सॉफ्ट. तर ती विचारत होती मला की किती साईजमध्ये कट करू वगैरे, तर म्हटलं मी तिला की मीडियम साईजमध्ये कर, एकदम मोठेही नको आणि एकदम लहानही नको. तर थोडे मीडियम साईजमध्ये कट केले तिने पनीर. एकीकडे भाजीचा मसाला कढईमध्ये शिजत होता आणि मग दुसरीकडे मी चपात्या करायला घेतल्या, कारण झाला होता थोडा वेळ कणिक मळून. तर थोडा वेळ आधीच भिजवून ठेवलेली होती, म्हणजे पोळ्याही छान सॉफ्ट आणि छान फुगतात पण. तर त्याच चपात्या वगैरे मग मी करून घेतल्या. तर मला पनीर वगैरे काही तळायचं नव्हतं, असंच टाकणार होती मी ते कापलेलं. तर त्याच्यामुळे झालीच होती भाजी. मसाला झाला की लगेच त्याच्यामध्ये पनीरचे तुकडे सोडून पाणी वगैरे टाकायचं होतं. तर भाजी वगैरे रेडी झाली. कारण ते तळलेले ना पनीर माझ्याकडे जास्त खायला बघत नाही तसे, एखादी वेळेस कधीतरी करत असते मी, पण नेहमी माझ्याकडे तशीच म्हणजे बिना तळलेले जे पनीर असतात ना तशीच भाजी करत असते. तर मग इकडे आता सगळी कामं झाली होती, तर मग भांडे वगैरे पण मी घासून घेतले आणि सोबतच गॅस ओटा वगैरे थोडा नळ वगैरे पण घासून घेतला आणि ते सगळं आवरून घेतलं मी. कारण आता मला थोडं रेसिपी शूट करायची होती, तर तेच सगळं आवरून घेत होती, म्हणून मी ओटा वगैरे क्लीन करून घेत होती, म्हणजे मग रेसिपी वगैरे मला बनवायला बरं पडतं. तर आज रेसिपीमध्ये मी चिंचेची चटणी बनवणार आहे.
तर चटणी रेडी झालेली आहे आपली आणि ही चटणी आपण समोस्यासोबत, पकोड्यासोबत, ढोकळ्यासोबत, दहीवड्यांसोबत किंवा पाणीपुरी वगैरे आपण बनवतो, चाट वगैरे त्याच्यासोबत खाऊ शकतो. तर नक्की ट्राय कराल. याची रेसिपी आपल्या चॅनलवर आलेली आहे.
तर याच चॅनलवरती शॉर्ट्समध्ये चिंचेची चटणीची मी रेसिपी अगदी डिटेलमध्ये शेअर केलेली आहे, तर तुम्ही बघू शकता. तर संध्याकाळी मस्त असा पाणीपुरीचा बेत झाला होता. म्हटलं स्वयंपाक करण्यापेक्षा चला हेच करूया.
तर आता संध्याकाळी भेटत आहे मी तुम्हाला आणि आता पाणीपुरीची सगळी तयारी सुरू आहे आमची.
तर दुपारी मी चिंचेची चटणी केली होती, जेवढ्याची आवश्यकता होती तेवढी बाहेर काढून घेतली, बाकी मी फ्रीजमध्ये ठेवून दिली होती. तर ती बरेच दिवस टिकते, छान राहते, व्यवस्थित शिजली की भरपूर दिवस टिकते फ्रीजमध्ये. तर मग नंतर पुदिन्याची चटणी वगैरे बनवून घेतली होती, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर वगैरे चिरून घेतली, आलूची चटणी, परत दही वगैरे मी फेटून घेतलं होतं, म्हणजे ज्याला लागेल दहीपुरी खाईल किंवा मग पाणीपुरी खाईल असं. तर स्वयंपाक वगैरे काहीच केला नव्हता मी. तर आता सगळ्यांनी आम्ही पाणीपुरी वगैरे खाऊन घेतली. तर तुम्ही या सगळे पाणीपुरी खायला. तर चला, असा होता आजचा व्लॉग. तर कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असल्यास लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, त्याचबरोबर तिथे जी बेल दिलेली आहे त्यावर प्रेस करा, म्हणजे मी जेव्हाही व्हिडिओ टाकणार त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. तर चला भेटूया अशाच एका छानशा व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.